भाजायचा.
गॅसवर भाजायचं आहे ना?
हो, गॅसवर भाजायचा.
तोपर्यंत तुम्ही आता हे दाखवा.
हो.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Nisha's life. तर आज मी सासूबाईंकडे आलेली आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते सासूबाई माझ्या. खूप जणांनी म्हणत होते सासूबाई दाखव, ह्या माझ्या सासूबाई आहे. तर आई नमस्कार करते.
नमस्कार.
तर त्यांना जास्त सवय नाही बोलायची, तर थोडं त्या <laughs> जास्त बोलाय म्हणजे होत नाही, कम्फर्ट नसतं बोलायला. तर आज त्यांची त्या खूप छान रेसिपी दाखवणार आहे. तर त्या सांगतील त्या रेसिपीचं नाव काय.
कळण्याची भाकर आणि हिरव्या मिरच्यांचा ठेचा टमाटा टाकून.
हां, चला आता मी दाखवतो पुढे तुम्हाला.
हो.
पीठ याच्यासाठी साहित्य कसं लागतं आणि माप कसं लागतं तर ते तुम्हाला आई सांगते.
1 किलो ज्वारी घ्यायची, 3 पावशेर उडदाची डाळ घ्यायची, ते दळून आणायची. दळून आणायची मस्त, त्याच्या जाड दळून आणायचे छान. आणि त्याच्यामध्ये करताना मीठ टाकायचं आणि ठेचा करायचा. हिरव्या मिरच्या, लसूण, टमाटे आणि कोथिंबीर आणि छान भाजून घ्यायच्या आणि मस्त रगडायचा किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा.
गॅसवर भाजायचं आहे ना?
हो, गॅसवर भाजायचा.
तोपर्यंत तुम्ही आता हे दाखवा.
हो.
तर बघा हा टमाटा आहे ना, यात टाकायचा आणि असा भाजायला ठेवायचा
हां, ठेवायचं.
स्लो गॅसवर.
आता मी भाकरी करते.
आई गावाकडे हेच खाता ना जास्त करून?
हो, छान वाटते भाकर हे.
आणि गरम गरमच छान लागते ना भाकर.
गरम गरम आणि गरम ठेचा मस्त.
हो.
त्याच्यामध्ये कांदा मस्त भाजायचा, हे कांदा कापून घ्यायचा छान ठेचा आणि हा छान मस्त त्याची ना.
हा, आणि खायचा. आणि आम्ही नेहमी आईंकडे आलो का आम्हाला आई हे गरम गरम मस्त खाऊ घालतात आणि आम्ही खूप आवडीने खातो. आमचा खूप आवडीचा पदार्थ आहे, मस्त खातो आम्ही हा. तर आई कसं थोडंसं जाडसर किंवा म्हणजे असं नरम किंवा
हो, थोडं नाही, थोडं जाड दळून आणायचं, मग त्याची भाकर ना छान येते. बारीक दळलं का मग थोडीशी ना असं आसट आणि गजगज भाकर येते असं.
आणि मळताना आता हे थोडं कडक का पातळ?
हो, पातळ मध्यम मळायचं.
मस्त.
मध्यम मळायचं, मस्त कडक पण नाही आणि एकदम हे पण नाही.
आणि आईची ना भाकर अशी टम फुगते बघा तुम्ही आता.
हो, लावून
तर एका साईडने आता चांगलं बऱ्यापैकी छान
झालेला आहे तो. अजून दुसरा पण भाज.
हा झाला आहे.
हो, अजून थोडासा होऊ दे.
हे बघ, थोडा वरतून होऊन देऊ ना, असं ठेवू आई.
हो हो हो.
तर आई तुम्हाला सांगताय अजून या पिठापासून काय तयार होतं?
हा. या पिठापासून आहे ना कळण्याच्या पुऱ्या पण करता येतात आणि भरीत करता येतं. भरीत आणि कळण्याच्या पुऱ्या छान लागतात ते पण. हे नंतर दाखवते.
हा, आई गावाकडे असे म्हणजे एवढ्या युनिक गोष्टी खातात.
हो, छान वाटतं तिकडं, म्हणजे तिकडं जळगावचं आहे ना वांग्याचे भरताचं छान म्हणजे मस्त वाटतं ते.
गरम गरम झालंय. आणि आंबट नाही होणार ना? म्हणजे हा एकच राहू दे.
बस एकच टाक, एकच.
हा एकच ना.
बस.
आई म्हटल्या थोडा आंबट होईल तर मग एकच टमाटर टाकते.
हा. हा.
आमचं हे देवघर आहे. आता मी दिवाबत्ती करेन थोड्या वेळाने. हे आमच्या सासऱ्यांचा इथे फोटो आहे, छोटस आहे छान. इथे फ्रीज आहे. झाली आहे भाकर. तवा चांगला गरम होऊ द्यायचा, म्हणजे पटकन भाकर पण अशी हे होते झटपट आणि पटकन इझी पटकन होऊन जाते.
हो. हा, होऊन जाते आणि खूप मस्त म्हणजे मध्यम, हा, छान फुगते.
एकदम अशी फुगते. तर आईंनी 2 भाकरीचं पीठ घेतलं होतं. 2 भाकरी करायच्या आहे म्हणून 2 भाकरीचं पीठ मळलंय. आई बारीक गॅस
नाही, मध्यम टाकू.
मध्यमच ठेवायचा थोडासा पहिले, मग थोडा आपण वाढवू.
हो हो, मध्यम ठेवायचं नंतर हा.
तर आईकडे पण खूप छान छान गावाकडच्या रेसिपी आहेत, त्या पण मध्ये मध्ये येत जातील आणि त्या दाखवत जातील. त्यांना पण खूप आवड आहे. आणि आज मी त्यांना सांगितलं ना तुमची रेसिपी दाखवायची, थोडंसं त्यांना दडपण आलं होतं, मी कशी निशा येऊ किंवा कसं मी सांगू. तर मी त्यांना म्हटलं काहीच घाबरायचं नाही, सगळी आपली युट्यूब फॅमिली आहे, तर तुम्ही तुमची खरंच शेअर करा, सगळ्यांना खूप आवडेल आणि सगळ्या करून पण बघतील. तर दुसरी भाकर तयार होतीये. 5 मिनिटात पटकन भूक लागली, आई आम्हाला आल्या का चला करण्याचा भाकरचा बेत आमचा होतोच आणि आम्ही ताव मारतोच. आणि आई आमच्यासाठी खूप एकदम आपुलकीने लगेच करतात, निशा तू ठेचा कर मी भाकर करते. आईनी चेक केली भाकर, पण अजून काही
हा.
थोडीशी.
खाल्लं झालं नाहीये, थोडीशी बाकी अजून कचरा. आणि आई पातळ का जाड तेही सांगा तुम्ही.
मध्यम करायची, जाडही नाही बारीकही नाही, छान मस्त मध्यम थापायची आणि चव बाजूनी मस्त गोल आणि पातळ छान येते असं.
मी पण घरी करते, पण आईची जी हाताची चव असते ना, ती माझ्या हाताला नाही येत तेवढी. आई आई असते. तवा इकडे का? हा, सांगशील. लाईट.
आहे लाईट. नाही, ठेवायची काही गरज नाही आहे इथं. आपण मग नंतर भाजू.
हा, इकडे तवा. हा, इकडे ठेवू आपण.
हां. हे झाले का भाजून नंतर ठेवायचे ते.
आईनी चेक केली भाकर, पण अजून काही
हां.
थोडीशी.
खाल्लं झाले नाही, थोडीशी बाकी आहे अजून कचरा भाकर. आणि आई पातळ का जाड तेही सांगा थोडं.
मध्यम करायची, जाडही नाही बारीकही नाही, छान मस्त मध्यम थापायची आणि चव बाजूनी मस्त गोल आणि पातळ छान येते असं. इथं ठेव, इकडे ठेवते तवा मग.
काय तवा इकडे का? हा, सांगशील. लाईट.
आहे लाईट. नाही, ठेवायची काही गरज नाही आहे इथं. आपण मग नंतर भाजू.
हा, इकडे तवा. हा, इकडे ठेवू आपण.
हां. हे झाले का भाजून नंतर ठेवायचे ते.
उन्हाळा जास्त पोळी वगैरे थोडं गरम हे पडतं.
हां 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 हां.
बघा, मस्त टम झालेली भाकर आणि नाजूक छोटीशी. आई अशाच करतात छोट्या छोट्या, आणि काही काही मोठे पण करतात.
हो, मोठे पण करतात, पण छोटे छोटे छान वाटतात बा असं.
म्हणजे एक माणसाचं मस्त होऊन जातं त्यात.
हो, एक भाकरमध्ये एक माणसाचं मस्त जेवण होतं असं.
हा बघा, आईने गॅसवरच भाजली, किती छान वाटते. ओके,
हं.
खूप लांब आहे ना, तर त्याच्यामुळे ते अशा थोड्याशा तोडून घेतल्या तरी छान होतात असं.
चालेल.
दिवाबत्तीचा टाइम झालाय, दिवा लावून घेते. हा बघा, आईने मिरच्या टाकल्या आहे, लसूण आणि एकत्र.
मिरच्या एकत्र टाकल्या.
आणि आईनी आई टमाटा सोलून घेतलाय ना?
हो, टमाटर सोलून घेतला, तो काळा पडतो मग ते मग कातळा वरचं काढून घेतलं फक्त.
हा, हे बघा, आईने सोलून घेतला.
हां, थोडंफार राहू द्यायचं. ही कोथिंबीर.
हा मग जाम मस्त भूक लागली आता. आम्ही आता मस्त गरम गरम आम्ही तिघही खाणार आहोत.
थंडीमध्ये खूप मस्त वाटते भाकर खायला, गरम गरम आणि ठेचा छान वाटतो खायला. आणि त्याच्याबरोबर मस्त कांदा, कांद्याची पात असली तरी सुंदर. तेल टाकायचं,
ठसका पण होतो बरं का.
ठसका पण होतो, पण तिखट कमी असली.
आणि मिरच्या फिक्याच घ्यायच्या आहे.
हा, तिखट घ्यायचं
एखाद कोणा थोडासा चटपटा हवा असेल तर एक लवंगी.
तर 2-3 टाकू शकतो तिखट. हो, कापून कापून दे. छान मिरच्या भाजल्या आता.
बघा, एकदम मीडियम, जास्त काळपट नको व्हायला.
हा हा हा, मस्त भाजल्या गेल्या.
मी कोथिंबीर टाकून घेते.
कोथिंबीर टाकून द्यायची.
वरतून.
टमाटर, टमाटर पण काप.
हा टमाटा पण कापून घ्यायचा.
मीठ टाकायचं.
बघा, मीठ टाकून घ्या.
हा.
पाण्याचा शिपका.
हो, आणि झाकण ठेवून द्यायचं आणि छान थोडंसं गार, थोडं गार होऊ द्यायचं, मग रगडायचं किंवा मिक्सरमध्ये काढायचं.
तर आता आई मस्त
आता आता याने असं रगडून घ्यायचं छान.
आई सांगशील कसं?
हे डोळ्यात उडू शकतं बरं का, हळूहळू करायचं.
त्यात मिरच्यांचे दाणे असतात.
हा, मिरच्यांच्या बिया बिया उडू शकतात. ठेसा.
आणि मस्त गॅस करते.
तेल टाक. टाकू डायरेक्ट चालू आहे.
हा. हा. तेल टाकायचं वरण.
हो.
पहिले आई बघा लोक असे शेतात जायचे तर एक कळण्याची भाकर, त्यावर ठेचा आणि कांदा फोडला.
हो, शेतात जायचे. हो, ठेसा, कांदा. हो, आमच्या इकडं आम्ही शेतात जायचो तेव्हा कळण्याची भाकर आणि कांदा मस्त, आणि मस्त शेतामध्ये बसून काम करायचं. आमच्या घरी मस्त मळे होते पहिले.
हा हा.
बागायती होती, विहीर मळा होता. आमच्याकडे केळीची बाग आहे जास्त.
हा. तर भाकर आणि ठेचा मस्त झालेला आहे. तर आता आम्ही यांनाच टेस्ट देणार आहे आम्ही. आता मी त्यांना टेस्ट देते आणि ते सांगतील कशी झाली.
हर्षल, बघ ठेसा आणि भाकर खाऊन बघ बरं कशी झाली तर सांग मला.
हम्म. एक नंबर.
छान झाली.
कसं झाला हो?
एक नंबर झाला. एकदम गावाकडची आठवण आली.
वा वा वा. <laughs>
हा ठेचा खाल्ला.
तिखट नाही ना? छान झालं.
काहीच तिखट नाही, एकदम मस्त झालं एकदम.
हा, मीठ बीट बरोबर सगळं छान.
हम्म. हम्म.
तर आमचं आता मस्त तिघांचंही जेवण झालेलं आहे. खूप भूक लागली होती, आम्ही मस्त छान जेवण करून घेतलं आणि मस्त छान मस्त झालं होता ठेचा. तर आई सांगतील पुढे, आई थोडंफार बोलतील.
माझी सूनबाई आहे, थोड्या थोड्या गोष्टी मस्त करते, सुगरण आहे ती स्वयंपाकामध्ये आणि छान आहे, जीव लावते मला पण, आम्हाला सगळ्यांनाच जीव लावते, सगळं करते आमचं.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमची आईची, माझ्या सासूबाईंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.